हा विषय असा आहे की सध्या विद्यार्थ्यांचे प्रवेश प्रक्रिया चालू आहे आणि यावेळेस आमच्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. सध्या शेतीचे कामं चालू असल्यामुळे विद्यार्थ्यांना आर्थिक अडचण येत असते आणि अनेक ठिकाणी अनेक नेत्यांनी ज्या घोषणा केल्या विद्यार्थ्यांना ही सवलत ती सवलत, पण ॲक्च्युली ती सवलत त्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्यानंतर त्याला मिळालीच पाहिजे. त्याच्यात दिरंगाई व्हायला नको. पुन्हा अमुक कागद द्या, तमुक कागद द्या, हे द्या, ते आता नको. तुम्ही घोषणा केली, तुम्ही GR काढला, बरोबर आहे, आम्ही प्रवेश घेतला, त्या दिवशी त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. हे जे शिक्षण मंत्री असतील किंवा सरकार असेल त्यांना तिथपर्यंत पोहोचा. ओके, हां, तर आमच्या समाजाला न्याय मिळायचं
आमचं असं म्हणणं आहे की पाटलांनी जरी घोषणा केली असेल की आम्ही 288 उमेदवार उभे करणार आहे, तर आम्हाला राजकारणाशी काही घेणं नाही. हा भाग दुसरा राहिला राजकारणाचा. परंतु सरकारने जर आम्हाला आरक्षण देऊ केलं तर आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. परंतु जर आमचं आरक्षण डावलून जर सरकार फक्त म्हणजे हेच राजकारण जर करत असेल तर आम्हाला पुढला विचार करून 288 उमेदवार उभा करण्या भाग हे सरकारच पाडणार आहे. तरी आमचं असं सरकारनं म्हणणं आहे की आम्हाला राजकारणात येण्याची कसलीही रस नाही, आम्हाला काहीही गरज नाही तुमच्या राजकारणाशी. फक्त आमचं देऊ केलेलं राजकारण तुम्ही जे वाशीतल्या सभेमध्ये किंवा वाशीतल्या मोर्चामध्ये जे काही तुम्ही आम्हाला सांगितलं आहे ते आमच्या सगळ्या अटी शर्ती पूर्ण मान्य करून आमचं सगळं आरक्षण देऊ करावं, सगळं सोयऱ्याची भूमिका लागू करावी, हेच आमचं म्हणणं आहे. अन्यथा आम्हाला राजकारणाचा पुढला विचार करावा लागेल. हे विचार करण्याची वेळ सरकारने आमच्यावर, मराठा समाजावर येऊ देऊ नये, हीच आमची प्रामाणिक मागणी आहे.
चालेल, धन्यवाद.